नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. नुकताच अप्पी आमची कलेक्टर फेम अभिनेत्री शिवानी नाईक हिचा साखरपुडा स्टार प्रवाहवरील अभिनेता अमित रेखीशी पार पडला. त्यानंतर आता आणखी एक अभिनेत्री बोहल्यावर चढणार असल्याचे समोर आले आहे. ही अभिनेत्री म्हणजे तेजस्विनी लोणारी. तुझेच मी गीत गात आहे या मालिकेत अभिनेत्री प्रिया मराठेची रिप्लेसमेंट म्हणून काम करणाऱ्या तेजस्विनीने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. यापूर्वीही तिने अनेक सिनेमांमधून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. आता ती लवकरच बोहल्यावर चढणार आहे. तिच्या साखरपुड्याचे फोटो आणि व्हिडिओ आता सोशल मीडियावर समोर आले आहे. तेजस्विनी लग्नानंतर एका राजकीय घराण्याची सून होणार आहे. शिवसेना युवा नेते समाधान सरवणकर यांच्याशी तिने साखरपुडा केला आहे. समाधान सरवणकर हे शिवसेना नेते सदा सरवणकर यांचे पुत्र आहेत. त्यांचा मुलगा समाधान हे देखील राजकारणात सक्रिय आहेत. तेजस्विनी आणि समाधान यांच्या समोर आलेल्या व्हिडिओमध्ये अभिनेत्रीने सुंदर लाल साडी नेसली आहे. तिने केस मोकळे सोडले आहेत. हातात हिरवा चुडा आहे. नव्या नवरीचे तेज तिच्या चेहऱ्यावर अदगी खुलून दिसते. तर समाधान यांनी सोनेरी आणि पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान केले आहेत. एकमेकांच्या हातात अंगठ्या घालताना त्यांच्या आजूबाजूला परिवारातील सदस्य देखील उभे आहेत. दोघांच्या चेहऱ्यावर आनंद ओसाडून वाहतोय. सध्या अभिनेत्री तेजस्विनीवर कलाविश्वामधून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री तेजस्विनी लोणारी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.